उन्हाळा आहे आणि सगळीकडे लगबग आहे काळ्या मसाल्याची. वर्षभर साठवणीचा मसाला तयार करून ठेवतात. तर आम्हीसुद्धा एका दुकानामध्ये गेलो आणि मसाले घेतले. तर या ताई छोट्याशा ताई होत्या आणि मस्त आम्हाला सगळे मसाले वजन करून देत होते. तर असे आम्ही सुके मसाले घेतले जवळपास पावणे चारशे ग्रॅम आणि एक किलो मी मिरची घेतली. तीन प्रकारची इथे मी मिरची घेतली. घरी आल्यानंतर म दोन दिवस मिरचीला छान उन्हामध्ये वाळवलं. असं मी कापड झाकून उन्हामध्ये वाळवलं, जेणेकरून त्याचा कलर जो आहे तो लालबुंदच राहील. दोन दिवस छान अशी मिरचीला वाळवल्यानंतर खळखळीत वाळली मिरची, बघू शकता तुम्ही. तर मी इथे एक किलो जी लवंगी मिरची असते ती घेतली. तुम्ही बघू शकता किती छान असे लालबुंद कलर आहे. ए आणि जवळपास मी एक पाव जी बेडगी मिरची असते ती घेतली आणि तेवढ्याच वजनाला मी शंकेश्वरी मिरची घेतली. तर बघू शकता तुम्ही कसे छान देठं तुटत आहेत याचे, म्हणजे आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या चांबट नाही आहेत, वाळलेल्या आहेत. ताईंनी जेव्हा मला मिरची दिली तेव्हा शंकेश्वरी मिरची ही निवडलेलीच होती. फक्त बेडगी मिरची आणि लवंगी मिरचीचेच मला देठं काढायचे होते. तर छान आता ऊन दाखवून झाली आणि त्याला आता मी निवडून ठेवलं. तुम्ही बघू शकता मी सगळ्या याचे देठं काढून ठेवले आणि आता मी काही मसाले भाजायला घेतलेत म्हणून साईडला काढून ठेवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ही आहे शंकेश्वरी मिरची. ही तिखट नसते पण चवीला खूप छान असते, त्यामुळे थोडीफार टाकावी. बेडगी मिरची कलरसाठी टाकावी. आणि इथे एक किलोच्या प्रमाणामध्ये मी काळा मसाला तयार करत आहे. तर त्या हिशोबावर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सगळं साहित्य प्रमाणासहित लिहून देते. हे आहेत काही सुके मसाले ज्याला आपल्याला तळायचं आहेत. काही मसाले आपल्याला भाजायचे आहेत, काही मसाले कोरडे भाजायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता ही आहे ही आहे नागेश्वरी, दहा ग्रॅम घेतलेली आहे. तुम्ही दहा ते पंधरा ग्रॅम घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त जर घेतलं तर घशाला खूप जळजळ होईल. खसखस आहे पन्नास ग्रॅम, सुंठ आहे पन्नास ग्रॅम, हिंग आहे दहा ग्रॅम, दालचिनी आहे पंधरा ग्रॅम. तुम्ही जर प्रमाण थोडंफार वाढवलं तर चालेल, पण दहा ते पंधरा ग्रॅम प्रमाण खूप झालं, त्यापेक्षा जास्त प्रमाण वाढू वाढू नका. तीळ पन्नास ग्रॅम आहे. काही मी एक किलो मिरचीसाठी मी अर्धा किलो कांदा जो आहे तो चार ते पाच तास उन्हामध्ये फक्त सुकून घेतला, त्याच्यातलं पाणी जे आहे ते कमी करून घेतलं. जिरा आहे पन्नास ग्रॅम, नारळ घेतले, खोबरं एक पाव घेतलेलं आहे आणि त्याला असं छान जाडं किसून घेतलेलं आहे. तुकडे केले आणि भाजले तरीही चालेल. जो कांदा आहे तो छान आपल्याला असं उन्हामध्ये कोरडा करून घ्यायचा आहे, वाळून घ्यायचा आहे, ओला नको अजिबातच. काळं फूल इथे मी घेतलेलं आहे पंधरा ग्रॅम. आणि हे मसाले सुकेच ठेवायचे आपल्याला. लवंग घेतलेली आहे इथे मी साधी लवंग आपली पंधरा ग्रॅम, मिरे घेतली आहे पंधरा ग्रॅम, याला म्हण जायत्री घेतली आहे पंधरा ग्रॅम, विलायची घेतलेली आहे आपली साधी विलायची पंधरा ग्रॅम, याला म्हणतो मसाला विलायची पंधरा ग्रॅम, दगडी फूल घेतलेला आहे किंवा चक्री फूल घेतलेला आहे दहा ग्रॅम. हे याला म्हणतात त्रिफळा, तुम्ही बघू शकता हे हे दहा ग्रॅम घेतलेलं आहे वजनाला.
तुम्ही बघू शकता असं दिसतं ते, याला त्रिफळा म्हणतात, मसाल्यातलाच प्रकार. जायफळ घेतला आहे दहा ग्रॅम, तुम्ही दहा ते पंधरा ग्रॅम घेऊ शकता. याला म्हणतात रामपत्री. रामपत्रीसुद्धा घेतलेली आहे मी पंधरा ग्रॅम आणि मसाला जिरं पन्नास ग्रॅम आणि तेजपान घेतलं आहे पंधरा ग्रॅम घेतलेला आहे. योग्य प्रमाण घेऊन जर तुम्ही वर्षभरासाठी काळा मसाला घेतला तर वर्षभर छान राहतो, त्याला जाळी तर पकडतच नाही आणि विशेष म्हणजे त्याला खूप जास्त असा सुगंध येतो आणि भन्नाट अशी चव येते. तर अशा प्रकारे आपलं साहित्य सगळं तयार आहे. आता आपण मसाले भाजायला घेऊया. तर सगळ्यात पहिले आपल्याला मिरची जी आहे ती आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. बस आपल्याला फक्त एक एक पळी तेल टाकायचं आहे, तेल अजिबात जास्त नको. तर सगळ्यात पहिले जी इथे बेडगी मिरची आहे ती मी परतून घेत आहे. तर बघू शकता फक्त काय करायचं आहे ना, आपल्याला कढई छान तापून घ्यायची आहे, पळीभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि खूप फास्ट असं दोन्ही साईडला आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. मिरची खूप जास्त म्हणजे मी वाळू घातली आहे तर खूप नाजूक होऊन जाते, त्याचे जे टरफल असतात किंवा साल असतात ते, तर लगेच करपायची भीती असते आणि अजिबात आपल्याला मिरची करपू द्यायची नाही आहे. तर असं लवकर लवकर आपल्याला अरत परत करून घ्यायचं आहे कढईमध्ये. तर तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला कोरडं अजिबातच मिरची भाजायची नाही तर घरभर ठसका लागेल आणि तुम्ही तिथे गॅसजवळ तुम्ही उभंच राहू शकणार नाही. तर बघू शकता मी पाच मिनटं फक्त छान असं परतून घेतलं आहे. आणखी थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, बस जास्त तेल टाकायचं नाही आहे, एक एक किंवा अर्धी अर्धी पळी तेल टाकायचं आणि सगळ्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. ही शंकेश्वरी मिरची आहे, ती आता परतून घेऊया आपण. जेवढं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल परतताना तेवढंच आपल्याला फक्त कढईमध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला छान असं भाजता येईल. नाहीतर काय होणार ना की जास्त मिरच्या जर टाकल्या आपण तर आपल्याला भाजता येणार नाही. तर अशा पद्धतीने मी सगळे ज्या मिरच्या आहेत त्या तेलामध्ये छान अशा परतून घेत आहेत. जास्त तेलही नको आणि जास्त कोरडंही नको, नाहीतर ठसका लागेल. अशा पद्धतीने आता ती पण मिरची झाली. आता आपण लवंगी मिरच्या भाजून घेऊया. तर त्याच्यासाठी मी पुन्हा एक पळी तेल टाकून घेतलं आहे. आता लवंगी मिरची छान आता भाजून घ्यायची आहे. भाजताना खूप जास्त काळजी घ्यायची आहे, कारण मिरच्या लवकर जास्त करपतात, तर आपल्याला अजिबात करपू द्यायचं नाही. आपल्याला फक्त एक मिनटं कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे, बस आपल्याला तेवढंच करायचं आहे. जास्त तुम्ही अजिबात परतू नका. झालेली आहे आपली मिरची. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, मीडियम टू लो ठेवा. आणि बघू शकता तुम्ही छान अशी आपली जी मिरची आहे ती भाजली झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्या तेलामध्ये भाजून घेतल्या आहे. आता मी धने घेत आहे भाजायला, एक पाव धने आहेत. धने मी तेलामध्ये नाही भाजत आहे, कोरडेच भाजून घेत आहे. तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तेलामध्ये भाजले तरी चालेल, पण कढईला थोडंफार तेल होतंच, त्यामुळे मी धने तसेच भाजून घेतलेले आहेत. धने छान खरपूस भाजून घ्यायचे, खूप छान सुगंध येतो मसाल्यामध्ये. तर आपले धनेसुद्धा आता छान भाजून झालेले आहेत. आणि जिथे मी मिरच्या ठेवलेल्या आहेत तिथेच मी हे धने टाकून घेते त्याच परातमध्ये.
तर काळा मसाला बनवताना काय करायचं आहे की आपल्याला काही मसाले जे आहेत ना ते तेलामध्ये परतवायचे आहे आणि काही मसाले आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे आणि काही मसाले भाजायचे पण नाही आणि काहीच नाही करायचे, तसेच तुम्हाला कांडप केंद्रामध्ये देऊन द्यायचे आहेत. तर इथे मी एक पाव जे खोबरं होतं ते किसून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना खूप जास्त काळजी घ्यायची, कारण की काय होतं ना, वर्षभर आपण मसाला साठवतो तर जाळी लागायची भीती असते, त्यामुळे खूप जास्त असा कलर येईपर्यंत भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता लालसर कलर येईपर्यंत आम्ही खोबरं जे आहे ते भाजून घेतलेलं आहे आणि अशा कलरचं झालं की आता कढईतनं आपल्याला त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे परातमध्ये. तर जाळी ज्या गोष्टीला लागेल ती गोष्ट आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. जिरंसुद्धा मी इथे कोरडंच भाजून घेतलेलं आहे, अजिबात तेल टाकलेलं नाही आहे. छान असं तडतडू द्यायचं जिरं आणि मग काढून घ्यायचं आहे. ज्या गोष्टीला जाळी लागेल ते गोष्ट आपल्याला शक्यतो त्याची काळजीपूर्वक भाजून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा आपलं छान जसं परतून झालेलं आहे. आता सगळीकडे जोपर्यंत ऊन आहे छान तोपर्यंत मसाल्याचीच लगबग आहे, सगळीकडे भयंकर गर्दी आहे. तर खरंच वर्षभर जर असा साठवणीचा मसाला असला की जेव्हा आपण कधी ग्रेव्हीची भाजी करतो ना तर अतिशय उत्तम असं टेस्ट येते. तर पन्नास ग्रॅम इथे तीळसुद्धा भाजून घेतलेले आहेत. बघा किती छान असे तडतडत आहे आणि लाल भाजलेले आहेत छान. आणि ते सुद्धा त्याच्यामध्येच काढून घेते ज्याच्यामध्ये मी मिरच्या आणि बाकी काही मसाले ठेवलेले होते. आता खसखस करायची आहे आपल्याला पन्नास ग्रॅम, तीसुद्धा छान अशी भाजून घेतलेली आहे. गॅस अगदी लो ठेवायचा कारण खसखस खूप जास्त नाजूक असते आणि लवकर जळायची भीती असते, त्यामुळे छान अशी आता खसखस भाजून झालेली आहे आपली. खसखससुद्धा आपण आता काढून घेऊया. प्रमाण तुम्ही खसखसचं कमी जास्त करू शकता, पण जे आपले गरम मसाले असतात त्याचं प्रमाण तुम्ही योग्यच घ्या, कारण काय होतं ना, मसाला दिसायला खूप छान दिसतो पण जेव्हा तुम्ही भाजी करून खाता ना तेव्हा तुम्हाला घशामध्ये खूप जास्त जळजळ होते आणि तुम्ही ते सहनच करू शकत नाही, त्यामुळे आपल्याला त्याची रेंज वाढवायची नाही आहेत. हा जो कांदा आहे तो मी छान असा अर्धा किलो जाडा जाडा चिरून घेतला आणि उन्हामध्ये चार पाच तास असा त्याचं पाणी फक्त कोरडं होईल असं भाजून म्हणजे कोरडा करून घेतला उन्हामध्ये. कांदा जो आहे तो आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचा आहे, कोरडा नाही करायचा आहे. तर कांदासुद्धा आपल्याला खूप जास्त असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे जर त्याच्यामध्ये थोडीशी जरी आर्द्रता असली कांद्यामध्ये तर मसाला खराब होण्याची भीती असते, जाळी लागायची भीती असते, किडे होण्याची भीती असते, त्यामुळे मसालासुद्धा असा खराब होईल, वर्षभर तुमचा मसाला टिकणार नाही. तर अशा पद्धतीने कांदासुद्धा आपला छान असा करून घेतलेला आहे. कांदा जो आहे तो वेगळा ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे जेव्हा आपण कांडप केंद्रा कांडप केंद्रामध्ये मसाला कांडायला देतो तेव्हा काय करायचं ना की कोरडे मसाल्याची एक पिशवी ठेवायची, कांदा लसूणची एक वेगळी पिशवी ठेवायची. तर इथे जे मी दहा ग्रॅम सुंठ घेतलं होतं ते सुद्धा तेलामध्ये छान असं परतून घेत आहे, फुलतं तेलामध्ये हळकुंड आणि समजून जायचं की आपलं हळखंड आता झालेलं आहे. अगदी हाय फ्लेमवर आपल्याला नाही करायचं आहे काहीच, लो फ्लेमवरच आपल्याला हळखंड जे आहे ते तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान झाले आहेत. सुंठाचं प्रमाण तुम्ही पंधरा ग्रॅमपर्यंत घेतलं तरी चालेल, मी इथे दहा ग्रॅम घेतलेलं आहे. आणि आता जे हळखंड आहे ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. हळखंडसुद्धा जेव्हा तळून होतं तेव्हा ते छान असं फुलतात आणि बघू शकता तुम्ही हळखंडसुद्धा आपल्या झालेले आहे. आपण आता हळखंड काढून घेऊया. आणि हे तेल खराब झालेलं नाही आहे. जेव्हा तुम्ही कांडप केंद्रामध्ये द्याल तेव्हा हे तेल एका बॉटलमध्ये देऊन द्यायचं. ते जेव्हा दळतात मिरच्या मसाले दळतात तेव्हा ते तेच तेल वापरतात. तर हिंगसुद्धा मी जो खड्याचा हिंग असतो तो सुद्धा मी तेलामध्ये तळून घेते आहे. हिंगसुद्धा छान असा तेलामध्ये फुलतो. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला मसाला जो आहे, जे जे साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे ते सगळं आपलं तळून झालेलं आहे आता. तर अशा पद्धतीने सेपरेट सेपरेट तुम्ही बॅगा ठेवा. दळायला देताना मीठ द्या आणि तेल तेलाची बॉटलसोबत द्या. बघा आता हिंगसुद्धा आता फुलून झालेला आहे, मस्त तळून झालेला आहे आपला. बघा किती छान असा फुललेला आहे. मसाला तयार आहे आपला सगळा जो तळलेला आहे तो आता गिरणीमध्ये किंवा कांडप केंद्रामध्ये न्यायचा आहे. तर खोबरं, धणे आणि मिरच्या ज्या आहेत त्या मी एका पॉलिथिनमध्ये पॅक केलेल्या आहे. एका पॉलिथिनमध्ये मावल्याने मी दोन पॉलिथिन केले आहेत. हा हे जे मसाले आहेत हे आपल्याला अजिबात भाजायचे नाही आहेत, ते तसेच आपल्याला द्यायचे आहेत. हा जे आहेत ते हिंग, सुंठ, हळखंड आणि लसूण, कांदा हे जे आहे हे वेगळं पॅक करून द्यायचं आहे आपल्याला. म्हणजे जेव्हा तुम्हाला फोन येईल गिरणीमधनं की आज तुमचा मसाला टाकणार आहे तेव्हा आपल्याला कांदा, लसूण वगैरे हे न्यायचं आहे. लसूण मी इथे जे अर्धा पाव घेतला आहे, तुम्ही एक पावपर्यंत वगैरे घेऊ शकता. हळखंड जे आहे हे थोडंसं आपल्याला घरीच तुकडे करून घ्यायचे आहे त्याचे. तर आता हे सगळं असं एका पिशवीमध्ये आपल्याला पॅक करून कांडप केंद्रामध्ये आपल्याला देऊन द्यायचं आहे. पिशवीवरती आपले नाव, फोन नंबर वगैरे लिहून ठेवायचा, म्हणजे ते फोन करतील आपल्याला आणि तेव्हा आपलं तेल, मीठ आणि हा जो कांदा लसूण वगैरे आहे तो आपल्याला नेऊन द्यायचा आहे. तोपर्यंत हे आपल्या घरीच असं ठेवून द्यायचं.
हे काढायचं होता व्हिडिओ.
तर इथे आता कांडप केंद्रामध्ये आलो आहे.
व्हिडिओ काढायचा होता.
मी मावशीला म्हणते विचारत आहे की फो व्हिडिओ काढू शकते का. तर अशा पद्धतीने बघा याच्यामध्ये सगळे मसाले टाकण्यात येतात, ते काढतात छान आणि साईडलाच ऑटोमॅटिक ते हे लावलेलं आहे, त्याच्यामध्ये काय म्हणू आपण त्याला गाळणी आहे आणि ते छान असं तिखट जे आहे ते असं गाळून त्याच्यामध्ये टाकण्यात येते. तर अशा पद्धतीने आपलं तिखट तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा लाल कलर आलेला आहे. आणि आता आपण भाजी करून बघूया. तर मी मस्तपैकी अशी भाजी घेतली करायला ग्रेव्हीची. ओळखा बघू कशी कसली भाजी असेल. काळा मसाला टाकून घेतलेला आहे आणि हे आहेत बीन्स, ज्याला डबल बी वगैरे म्हणतात, ते छान असं शिजून घेतले होते. याचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर बघा कुठलीही ग्रेव्हीची भाजी असेल तर बस फक्त कांदा लसूण टाका तुम्ही आणि बस आपला काळा मसाला जो आहे तो एक दोन चमचे टाका आणि बघा कसा झन्नाटेदार असा लाल बुंद कलर आलेला आहे. तेवढीच झणझणीत भाजी आहे. जर कोणाला झणझणत झणझणीत खायला आवडत असेल तर एकच नंबर हा मसाला असतो. तर नक्की चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.